शासकीय तंत्रनिकेतन खामगावच्या दोन हजार दोनच्या इलेक्ट्रिकल शाखेतील माजी विद्यार्थ्यांनी वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शासकीय तंत्रनिकेतनच्या माजी विद्यार्थी संघाच्या सभागृहात गेट-टुगेदर कार्यक्रम आनंदमय वातावरणात साजरा केला. यावेळी वर्कशॉप सुप्रिटेंडंट गजानन पद्मने, प्राध्यापक एम डब्ल्यू मुंदडा, बगाडे, जयस्वाल, भारसाकळे, चोपडे, पत्रकार मोहम्मद फारूक आदी मान्यवरांचे गुलाब पुष्प व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. या गेट टुगेदर कार्यक्रमात
म्हणजे मैं मराठी में ही बोलूंगा.
मराठी बोला.
माजी विद्यार्थी शिल्पा वाडोडकर पुणे, नीता खापर्डे नाशिक, सुवर्णा वानखडे मुंबई, पूनम मुगल अमरावती, वर्षा चोपडे भोपाल, नंदकिशोर तेलंग मलकापूर, मुस्तफा एम बोहरा खामगाव,
आम्ही ह्या संस्थे त्याच्यानंतर आमचं इलेक्ट्रिकलचं ते इन्व्हॉल्व आहेच, त्याच्यानंतर मेकॅनिकलला पण खूप व्हॅल्यू आहे.
अच्छा अच्छा.
दिवाकर जावरे
म्हणजे जसं
नाही, आम्हाला जर समजा आता
मलकापूर, अतुल ताथोड
एक साधं उदाहरण
इंटरडिसिप्लिनरी.
प्रामुख्याने उपस्थित होते.
सांगतो सर, की जसं
सर्वांनी एकमेकांचे परिचय करून दिले व शासकीय तंत्रनिकेतन खामगाव येथून उत्तीर्ण झाल्यानंतर उच्च शिक्षण व आपल्या जीवनातील अनुभव कथन केले.
स्टार्ट.
नमस्कार, मी प्राध्यापक गजानन पद्मणे. मी अधिव्याख्याता यंत्र अभियांत्रिकी म्हणून कार्यरत आहे, पण आज माझ्याकडे प्राचार्य पदाचा अतिरिक्त कार्यभार आहे. या सर्वांनी मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी प्रथमतः आयोजकांचा आभार व्यक्त करतो. मला अतिशय आनंद झाला की ज्या विद्यार्थ्यांना मी बावीस वर्षापूर्वी शिकवलं ते आज सगळे माझ्यासमोर हजर झाले. आणि विशेष आनंद याचा आहे की ते सगळे उच्च पदस्थ आहेत, आपापल्या क्षेत्रात त्यांनी खूप उंच भरारी घेतलेली आहे. हे एका शिक्षकाला कधीही भूषणावह असते आणि त्याचा मला आज खूप आनंद झाला. विशेष म्हणजे त्यावेळेस त्यांना ज्या काही इन्स्ट्रक्शन्स मी क्लासमध्ये पास ऑन केल्या होत्या त्या अजूनही त्यांच्या स्मरणात आहेत, हे ऐकून मला खूप आनंद झाला. आजच्या या मीटिंगमध्ये खूप महत्त्वाचे मुद्दे चर्चेला गेले. त्याच्यामध्ये इंडस्ट्रियल ट्रेनिंग रिव्ह्यू असेल, विद्यार्थ्यांच्या नॉलेजचं परफेक्शन असेल, लॅक ऑफ प्रॅक्टिकल नॉलेज असेल, ह्या सगळ्या गोष्टी आहेतच. पण मला जे महत्त्वाचं वाटलं आजच्या याचा ज्याला आपण सार म्हणूया, त्याच्यामध्ये तीन गोष्टी ज्या अल्युमनाईनी सांगितल्या त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे ते आपल्या संस्थेला इंडस्ट्रीयल लॅब एस्टॅब्लिश करून देणार आहे, त्याबद्दल मी व्यक्तिशः आणि संस्थेच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो. कारण आणि एवढंच नव्हे तर ही जी लॅब आहे ही N A B L accredited, national board of lab national accreditation board of laboratories जे आहे त्यांच्यामार्फत ॲक्रेडिटेशन करून घेण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. ही गोष्ट खरोखरच संस्थेसाठी खूप भूषणावह ठरणार आहे. त्याचबरोबर काही इंडस्ट्री बेस्ड प्रोजेक्ट्स जे असतात त्याला पण त्यांनी सहमत दर्शवली आणि एक्सपर्ट लेक्चरला पण ते तयार झाले. ज्या विद्यार्थ्यांना इथे येणे शक्य नाही त्यांच्या ऑनलाईन एक्सपर्ट लेक्चरला त्यांनी कबुली दिली. त्याचबरोबर मला या गोष्टीचं आणखी एक आश्चर्य पण वाटतोय आणि आनंदही होतोय की भोपाळ, मुंबई, ठाणे, नाशिक इतक्या दुरून हे सगळेजण आलेत. चायनामधनं सुद्धा एक विद्यार्थी येऊ घातला होता, एक दोघं जण येणार होते, पण ते काल तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे क्लाउडचा प्रॉब्लेम झाल्यामुळे थोडेसे फ्लाईट डिले झाले. आणि खरोखरच तुमची जर अशी साथ आपल्या संस्थेत राहिली तर तुमच्या स्वप्नातलं तंत्रनिकेतन आपण निश्चित तयार करूया. तुमच्या सर्वांकडनं मी अशाच प्रकारचं पुढे योगदान या संस्थेसाठी अपेक्षित करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you sir.
Mohammed Farooq, Vidarbha news, Khamgaon.